परभणी जिल्ह्यातील मोजे उकडा तालुक्यातील सरकारी गायरान गट क्रमांक 24 वर मागासवर्गीय अतिक्रम करून काही वर्षापासून सोयाबीन, मूग, तूर व हायब्रिड पीक घेतले आहे. 1980 पासून या जमिनीवर अतिक्रमण आहे, पण याची सरकारी नोंद घेतली गेली नाही. याच ठिकाणी बोडांडा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनी मार्फत तथागत गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे रिसर्च सेंटर उभारले जात आहे. प्रशासनाने यासाठी सहकार्य करावे अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. maharashtra TV 24 साठी राहुल धबाले, परभणी.
या ठिकाणचा रहिवासी असून या ठिकाणी आमचं 1980पासून अतिक्रमण आहे. या ठिकाणी पंचशील ध्वज 1980पासून लावलेला आहे आणि तेव्हापासून आम्ही शासनाशी लढा देत आहोत. आणि आमचं यामध्ये असं म्हणणं आहे की या ठिकाणी जैन तीर्थक्षेत्र आहे, हिंदूंचं मंदिर आहे, त्याच धर्तीवर या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धाचं एक रिसर्च सेंटर या ठिकाणी व्हावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या जनमानसामध्ये पसरावे, समाज प्रबोधन व्हावं, ह्या उद्देशानं याही ठिकाणी एक रिसर्च सेंटर व्हावं. तथागत भगवान गौतम बुद्धाची या ठिकाणी विचारधारा पसरवण्यासाठी, शांतता प्रस्थापित करण्यासाठी आम्हाला हे करायचं आहे आणि हे आम्ही यासाठी लढा देत आलेलो आहोत.
कंपनीचं नाव सांगा.
आपण पाहत आहात आमच्या मागे पंचशील ध्वज आहे, तो मागील 30 ते 40 वर्षापासून आहे आणि आमचा शांततेत लढा आहे.
कोणीच बोलणार.
आणि हा शांततेत लढा असताना, प्रकरण न्यायप्रविष्ट असताना, आमच्या त्या मार्गाने चाल आमची चालू असताना, मार्गक्रमण चालू असताना या ठिकाणी शासनाने जो काही या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीचा प्लॅन्ट या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, आमचा त्याला कुठलाही विरोध नाही. हे आमची जी काही जागा आहे, हे ध्वजाची जागा आहे आणि या परिसरातील जी काही सरप्लस लेवल जागा आहे, रोड लगतची जी जागा, ही सर्व जागा त्यांनी सोडून बाकीच्या ठिकाणी त्या ठिकाणी हा मुख्यमंत्री सौर प्लॅन्ट करावा. आमचं त्यामध्ये कुठलाही काही अडचण नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्हाला या ठिकाणी तुम्ही इतर धर्मियांना जसे विहार बांधण्यासाठी, त्यांचे तीर्थक्षेत्र बांधण्यासाठी जागा देऊ शकता, तर या भूमीतला तथागत भगवान गौतम बुद्ध ज्यांनी अखिल विश्वाला शांतीचा संदेश दिला, त्यांचं विहार या ठिकाणी होण्यासाठी आपण का बरं त्यामध्ये विरोध करावा? ही शोकांतिका आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने चालवलो आहोत, आम्हाला कोणालाही विरोध करायचा नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने तथागतांचा विचार जनसमाजामध्ये पसरवण्यासाठी या ठिकाणी तथागताचं मोठं विहार व्हावं, रिसर्च सेंटर व्हावं, ही आमची रास्त मागणी आहे. आणि आमचं त्या कंपनीला आणि त्यांच्या जे काही कर्मचारी आहेत त्यांच्याशी बोलणं झालं की बाबा तुम्ही हे आमची जागा सोडून त्या ठिकाणी इतरत्र भरपूर जागा आहे, 29 हेक्टरचा हा एरिया आहे, त्यामध्ये आपण इतर ठिकाणी तुम्हाला जो काही सौर प्लांट बसवायचा आहे त्या ठिकाणी बसवू शकता. आणि त्या कंपनीचं नाव आहे काय ना, बोंडाची, त्या कंपनीकडून हा प्रकल्प राबवला जात आहे. आणि आमचं शासनातील जे काही पदाधिकारी आहेत त्यांना आमचं हेच आव्हान आहे की बाबा आम्ही शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आम्हाला तथागतांचा विचार पसरवायचा आहे, आम्ही काही वेगळं करत नाहीत, आम्हाला कुठलाही या ठिकाणी वाद निर्माण करायचा नाही. जे काही विकासाचे कामं होतात त्यांचा आमचा पूर्ण सपोर्ट आहे. पण आमचं म्हणणं एवढंच आहे की या ठिकाणी आम्हाला आमचे जे काही या ठिकाणी तथागताचं विहार बांधायचं आहे त्यासाठी आपण आम्हाला सहकार्य करावं आणि आम्ही त्या तुमच्या ज्या काही प्लॅन्टचा कुठल्याही प्रकारे विरोध करणार नाहीत, कारण इतर जागा उपलब्ध असताना ह्याच ठिकाणी करायचा का बरं घाट?